Nashikच्या जागेवरनं महायुतीमध्ये रणकंदन अद्यापही सुरूच आहे. महायुतीमधील इच्छुकांमध्ये अस्वस्थता त्यामुळे स्वाभाविकपणे वाढलेली आहे. भुजबळांचं नाव सध्या आघाडीवरती दिसतंय, तर hemant godse यांचा दावा सुद्धा अद्यापही कायम आहे. nashik शिंदेंच्या शिवसेनेकडेच राहील असं आश्वासन शिंदेंनी दिल्याचा दावा हा गोडसे यांच्याकडनं करण्यात आला. शिंदेंच्या शिवसेनेकडनं अजय बोरस्ते यांचंही नाव चर्चेत असल्यामुळे hemant godse हे अस्वस्थ दिसत आहेत. तर महायुतीमधला Nashikचा पेच हा अद्यापही कायम आहे आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की इच्छुकांमध्ये सध्या अस्वस्थता आपल्याला बघायला मिळते. आणि याच विषयी अधिक बोलूयात. किरण ताजणे आपले प्रतिनिधी थेट Nashikवरनं आपल्यासोबत आहेत. किरण, Nashikमधला पेच, Nashikमधला महायुतीमधला तिढा हा काही सुटता सुटत नाहीये आणि त्यातून निर्माण झालेली ही अस्वस्थता आता आपल्याला दिसतीये.
गुरु, गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की Nashikमधील महायुतीचा उमेदवार कोण असणार याबाबतचे दररोज नवनवे ट्विस्ट बघायला मिळत आहे आणि यामध्ये आता प्रामुख्यानं जर बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात भाऊगर्दी बघायला मिळते. विद्यमान खासदार hemant godse यांचाही दावा कायम आहे, सोबतच अजय बोरस्ते यांचंही नाव चर्चेला जात आहे. तर इतकंच काय तर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं डावलले गेलेले नाराज विजय करंजकर हे देखील शिंदेच्या गळाला लागतात का हे देखील बघावं लागणार आहे, कारण त्यांची नावाची देखील शिंदेच्या शिवसेनेकडनं चर्चा सुरू झालेली आहे. विजय करंजकर हे देखील उमेदवार असू शकतात. तर दुसऱ्या बाजूला chhagan bhujbal यांचं नाव देखील आघाडीवर आहे. थेट दिल्लीतून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं देखील बोललं जात होतं आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या माध्यमातून तयारी देखील केली जात होती. याच सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून आणखी एक उमेदवार इच्छुक होते, ते म्हणजे शांतिगिरी महाराज. हे देखील आता अपक्ष उमेदवारीच्या तयारीत आहे आणि तसा प्रचार देखील सुरू आहे. असं सुरू असताना दुसरीकडे विरोधक असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा देखील जोरदार प्रचार सुरू आहे आणि याच सगळ्या अनुषंगानं आता हा गुंतागुंतीचा Nashikचा विषय झाल्यानं उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे देखील बघावं लागेल. मात्र दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी ही देखील वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. महायुतीचा उमेदवार निश्चित झाल्यानंतर अवघ्या दोन तासांमध्ये वंचितचा उमेदवार जाहीर केला जाईल असंही सांगण्यात येत आहे आणि तो उमेदवार देखील मराठाच असेल आणि या नाराजांपैकीच असेल असाही दावा करण्यात आलेला आहे.
बर.